या, या, थांबा.
नाही नाही, तुम्ही
बसा हो, बसा बसा बसा, या तुम्ही बसा.
अहो, ते मित्र ते आमचे, बसा काय करा, अहो, बसा.
आम्ही 60 किलोमीटर अंतरावर होतो. काय आम्ही बी गाड्या पळवल्या, आम्ही घाबरू ना. पाच पोरं पाच ठिकाणी
नाही, सांगितलं तुम्ही साहेब, हा, वैभव म्हणून.
नाही, बरोबर आहे ना. नाही नाही, मिरेमध्ये आला
वडकी इथं
मारलंय सर वरती पोरांना.
ऐका ना साहेब, मी हल्ला झाला का त्यावेळेस मी समाधानाला फोन केला मिरेमध्ये.
एक मिनिट सर, थोडं मी सांगतो.
आणि त्यावेळेस समाधान काय बोलले
2 मिनिटं त्यांना सांगू द्या.
ये मागे.
अकरावीला
ऐका ना.
सुरनर सर,
पोरगा आहे त्याचं काय त्याला
त्यांचं हाताला होता भेटत.
ह्यो गाडीत होता ह्यो.
ते सांगा, हा सांगा,
बरोबर आहे.
काय झालं
नाही, तो होता गाडीत.
हा सांगाल सगळं.
बोपदेव घाटात, बोपदेव घाटात ह्याच्या गाडीचा पिछा करत करत
हा.
सासवड
सासवडपर्यंत
नाही ना, मग वडकीतली पोरं काय म्हणले का आमची?
नाही, वडकी नाही,
वडकीवाल्यांनी वाचवलं.
हा, मी तेच म्हणलं, मला फोन आला, मी लय अर्जंट म्हणलं साहेबांचा.
नाही नाही, स्थळ तुमची गाडी जिथं उभी राहिली, जिथं टायर फुटला,
हा.
आम्ही
तिथलं लोकेशन आम्हाला यांनी पाठवलं ना. मग कुठं काय झाले तर वडकीत झाले असा विषय.
अहो, वडकीचा संबंधच नाही
वडकीचा काय संबंध आहे?
अहो, मला फोन आले बापू.
ना. वडकीत झाला असतं तर मी
नाही नाही,
हा, मी
तुम्हाला फोन नसता केला. आता वडकीतले माझे सगळे मित्र आहेत जुने, सगळी, एक सुद्धा त्याच्यात असं नाही मी कधी.
आम्हाला एक कळना, हे म्हणायचे बोपदेव घाटापासून पाठलाग आहे. आम्हाला वाटायचं की परत
यांना ऍड्रेस बी सांगा
आणि मला संदीप मारकडचा फोन आला, संदीप मारकड
ऍड्रेस सांगता येईना.
कंटिन्यू गाड्या माग
मला म्हणलं मंतरवाडीत
आम्ही फोन करतोय.
रिक्षा,
जा,
100
शंभर
मंतरवाडी.
कोण होता गाडीत?
वरती होतो.
बरं, मी म्हणतो आता काय त्यांचं म्हणणं मला मी समजलं मला सगळं. अजिंक्य काय अजिंक्य जे काय सांगतोय त्या पद्धतीने त्याचं काय स्टेटमेंट रेकॉर्ड करतो मी आणि तुमची कारवाई असेल तशी होईल.
सर, पण मारलं का? आम्ही तर काही केलंच नाही ना.
पण थांब ना, आपण FIR नोंदवून घ्या.
नाही, ऐक ना.
हा ना, हा ना.
गुन्हा नोंदवून घ्या.
हो, तेच म्हणतो ना मग जबाब तर हा.
हो, जबाब घ्या, जबाब घ्या. FIR गुन्हा नोंदवून घ्या.
आणि कसं माझ्या तो निवांतमध्ये राहू दे किंवा तुम्ही यांना कोण बाबा जे आहे बाबा त्याला वाटतं की बाबा हा आधार आहे माझा, तुम्ही कोणीतरी थांबा, असं नको की हा घाबरून.
नाही नाही, सरच थांबते.
आहे की मी आहे इथं.
हॅलो, हा हा ऋषिकेश.
कुठलं?
नाही, नाही, गाडी
हो,
हा, आहे ना,
त्याच्यासोबत तू होता ना.
4 जण आहेत पोरं.
आहे ना.
आमच्याकडे आहे, आमच्याकडे आहे, आमच्याकडे आलेले आहेत आणि काय ते ती मुलं जे आहेत त्यांचा पाठलाग करत होते.
ड्रायव्हरचं त्याची काय ट्रीटमेंट असेल.
तुझ्याकडे काय विषय आहे तिकडे?
ते एका गाडीनं पाठलाग केला आमचा आत्ता, त्यांना भेटायला येत ना खाली.
हा हा सर उतरा दोन मिनिटं.
आमच्या
हा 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 हा.
बस बस बस.
हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म. बरोबर बरोबर आहे ना. हो हो हो. हम्म, हम्म, हम्म. ते आलेले आहेत, लक्ष्मण हाके साहेब आलेले आहेत, त्यांचा मुलगा देखील आहे तसा. हम्म. हो हो. हम्म, हम्म, हम्म. हो हो. हॅलो.
नाही, सांगितले.
काय?
नाही, गाडी आपण
नाही, आपण एक
पोलीस स्टेशनला मी फोन करतो.
तिथे येईल गाडी ती.
एका ओळखीला काय विषय नाही.
गाडीला काय करणार तर ती आपली
नाही नाही इकडं.
वाहतुकीला अडथळा, रात्रीचा एखादा घुसला म्हणजे परत त्याचा जीव जाईल.
परत रात्रभर त्या गाडीत जाताना येताना.
गाडी कोणी मारली
नाही नाही, रोडच्या तिथं आहे ना, एखादा रात्रीचा आवाज जायचा त्यांचा, त्याचा काहीतरी व्हायचा कार्यक्रम.
साहेब, बरं झाले पळून गेले. मॉपमध्ये पण आपल्याला सगळ्याला माहिती आहे, एकाचे दोन टक्के कोणी कोणाला मारते. खरं कोण घेणार नाही. भले तुमची चूक नाही हो, पण त्याचा गैरसमज झाला असेल की हेला त्याला काय वाटायचं ते वाटलं असेल काय, पण हेला किती लागलं असतं.
110 120च्या स्पीडने घाटात आलोय आम्ही. ड्रायव्हिंग पण साहेब खूप
ड्रायव्हिंग नाही.
टायर आहे ना, ते गरम झाला असेल.
ह्या बाजूला आला.
गरम झाला असेल तो.
नाही, तसं नाही, ऐका ना, खूप वेळा झाला.
कसं ऐका, सगळं सगळं झालं.
मागचा झाल्यामुळे ठीक. पुढचा झाला
सिनियर PI सरांना माझा एक फोन गेला.
माहिती का?
सर तिथं विथिन मला वाटतं 5 मिनिटात आले.
ह्याच्यावर लेवल आली ना, त्याच्यामध्ये पलटी नाही झालं.
चढ आहे. जाऊ दे, वेळ टळली, वाईट वेळ टळली.
कसं आहे माहिती आहे का, मला कळलं, मला झालं ना, आमचे फोन केले सिनियर सरांना, जेव्हा फोन झाला तेव्हा 5 ते 10 मिनिटातच सर तिथं पोच झाले.
मी बोललो पण नाही आधीशी बोलत कॉन्टॅक्टमध्ये होतो. लोकेशन आलं मला, त्यांनी देखील लोकेशन पाठवलं.
हा, त्याला सांगितलं मी, बोलून झालं ते, म्हणजे तुमचं बोलणं.
बाकीचे तुम्ही
बाहेर बसा सगळे, चहा वगैरे घ्या.
चहा सांगतो.
बाहेर बसा, चहा वगैरे घ्या, बाहेर बसा. ऐका.
आधी तर तू साहेब आणि तुम्ही समाज, तुम्ही थांबा, ठीक आहे. बाकी आपण सगळं बाहेर चलू.
म्हणजे
हा, ठीक आहे.